ही बाब असेल तर चुकीची आहे. SP साहेबांना सूचना दिल्या जातील आणि तातडीने त्याच्या त्या कोणी ईमेल पाठवलाय त्याचा शोध घ्यावा आणि कारवाई करावी, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या जातील.
मागच्या मार्च महिन्यामध्ये 3-4 मेल्स आलेले आहे. म्हणजे त्यांचे अनॅनिमस मेल आहे, अलग अलग नावाने त्यांनी मेल पाठवण्यात आले होत्या. ती मेल आपला पोलीस स्टेशन स्तरावर काय मेल आलं, काय SP ऑफिसला, काय ॲडिशनल SP ऑफिसला, काय कलेक्टर ऑफिसला देखील मेल आलेलं आहे. ते मेलमध्ये असं भरपूर अधिकाऱ्यांना मारू, अशा जळगावमध्ये अशांती क्रिएट करू असं त्यांनी उल्लेख केले होते. ते मेल जरी वाचल्यानंतर काही सिरियसनेस कोणाला वाटत नाही. अशा पद्धतीचं एकदम मोगम पद्धतीने त्यांनी जे कोणी दुखवलेलं, एखादी कारवाईमध्ये दुखवलेलं माणसं ज्या पद्धतीने मेल करतात तेव्हा ज्या पद्धतीनं आपल्याला लेटर्स पाठवतात त्या पद्धतीच्या त्यांच्या वाक्यरचना होत्या. ही सर्व मेल आल्यानंतर आम्ही जळगाव सायबर सेलमध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या गुन्हा दाखल करून ते पुढील जे email ID ही मेल कुठून पाठवलेलं आहे, हे मेन नेमकं माणसं कोण आहे याच्या शोधण्याची प्रक्रिया आमची चालू आहे.